मी या नाटिकात शेतकऱ्याचे पात्र करणार आहे.
नमस्ते, माझे नाव आदिती आदिनाथ कर्वे. मी या नाटिकेमध्ये शेतकऱ्याची बायको आवली याचे पात्र करणार आहे.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी गोळे आहे. मी या नाटिकेत शेतकऱ्याची मुलगी राणी याचे पात्र सादर करणार आहे.
नमस्कार, माझे नाव साक्षी जगन्नाथ नायकोडे. मी शेतकऱ्याचा मुलगा गण्या याचे पात्र सादर करणार आहे.
नमस्कार, माझे नाव अंकिता पांडुरंग धुमक आहे. मी शेतकऱ्याची शेजारी लंका याचे पात्र करणार आहे.
नमस्कार, माझे नाव आरोही विनायक घोळवे. मी या नाटिकेत सावकार यांचे पात्र सादर करणार आहे. मी पल्लवी किरकटे, सविता शेरकर, आरोही मुंडे शेतकऱ्याचे पाहुणे पात्र सादर करणार आहोत.
ए आवले, जातो मी, येतो शेतावर.
अहो थांबा, अहो थांबा, भाकर तरी खाऊन जावा.
जाऊ दे ना, आज काम लय हाय, शेतावरच नारी घेऊन ये.
बरं, तुम्ही व्हा मोर, म्या येईल मागं.
आणि या गण्याला उठव आणि कॉलेजाला धाड.
राणे, गण्याला उठव बरं.
ए गण्या, उठ की रे, तुला कॉलेजला जायचं नाही काय?
नाही जायचं, जा बरं.
बघ ना आई, उठत नाही गण्या.
अरे गण्या, उठतोस का? येऊ तिकडे फुकणी घेऊन. गण्या, काय झालं? बूट का म्हणून आपटतोस?
दोन जाग्यावर बूट फाटला, एक जाग्यावर बॅग फाटली आणि माझे मित्र दररोज नवीन कपडे घालतात, मला काही असलं नसतं. बाला सांग की बूट आणायला आणि बॅग आणायला.
होय, म्या सांगाल तुझ्या बाला. अहो धनी, चला भाकर खाऊन घ्यावा.
अगं आवले, थांब ना, थोडं काम राहिलं.
अहो, सकाळच्या पारी बी काय खाल्लं नाही.
ब थांब, आलो. अगं आवले, सोड किती गाठोड.
हो सर.
आवले, आपला कांदा बघ किती छान आलाय. जर या वर्षी गेल्या वर्षी सारखा भाव मिळाला ना, तर आपली समधी सपना पुरी होतील.
खरंच?
हो, होणारच. आणि यावर्षी राणीच्या लग्नाचं पण बघायचं म्हणतोय.
होय, पोरगी बी आली या वयात. आणि त्या गण्याचं बी विसरू नका.
गण्याचं काय?
त्याला मोटरसायकल घ्यायची हाय.
हो, ते तर विसरलोच. गण्याला बी मोटरसायकल घ्यायची आहे. आणि एक अजून माहिती आहे का तुला?
काय?
यावर्षी जर कांद्याचं पैक जास्त मिळालं तर तुझं सावकारकडे ठेवलेलं घाण दागिने पण सोडून आणणार हाय.
आय्या, खरंच?
हो, खरंच.
अगं आवले, ऐकलंस का?
अगं लंके, काय झालं? घसा का फाडतेस?
अगं आवले, लय आनंदाची बात आहे. माझ्या धनानं हे दाग केलाय दाग. माझं नशीब लागतं का त्याला? माझा धन्या लय लय नशिबान आहे मी. माझा धन्या तुझ्या धन्यासारखा नाही. माझ्या धन्यानं बघ किती चांगला दाग केलाय.
अगं लंके, सगळेच नशिबान असतात ग. माझा धनी बी पाडव्याला माझा दाग सोडून आणणार हा.
बघू.
अरे गण्या, इथं सतरंजी टाक की पाहुणे यायची वेळ झाली.
होय.
आणि पाहुणे आल्यावर चहा पाण्याचं बी बघ बघू. नमस्कार पाहुणा, नमस्कार, बसा.
नमस्कार.
गण्या, पाणी आण बरं. मग पाहुणं, कसं चाललंय पाऊस पाणी?
अहो, पाऊस पाण्याचं काय घेऊन बसलाय? आमच्याकडे धरणाला खूप पाणी हाय, काय काळजी करू नका.
गण्या, राणीला बोलून आण बरं. गण्या, बशा घेऊन जा.
तुझं नाव काय?
माझं नाव राणी हाय.
छान आहे ग तुझं नाव. मला मुलगी पसंत हाय.
माझी पोरगी लई संस्कारिक बी आहे आणि तुम्हाला तक्रारीचा मौका बी नाही देणार.
ठरलं तर मग, मुलाला मुलगी पसंत हाय.
लय बेस्ट काम झालं बघा.
अहो पाटील, तेवढंच देणे घेण्याचं बोला. ठरलं तर उडवून टाका बारा. देणे घेण्याचं ठाव आहे ना तुम्हाला?
हो, देण्या घेण्याची काही चिंता करू नका.
जाऊत का?
हो.
अरे सख्या, मायला कर्ज घेऊन गेले, 12 माय झाले, येतोस का पाठव माणसं?
तसं नाही सावकार.
आम्हाला पण लेकरं बाळ आहेत, तुमच्यासारख्याला पैसे देऊन आम्ही काय करायचं?
उरलेलं अर्ध तुकडं बी घाण ठेवायचं म्हणतोय.
असू दे, असू दे. किती पैसे पाहिजेत?
1.5 लाख.
पहिलेच पैसे दिले नाहीत आणि आता 1.5 लाख. चला रे, उचला ह्याला.
तसं नका करू, नवरदेवाला द्यायचे आहेत. खरं, नवरदेवाला द्यायचे आहेत.
अहो धनी, असं का बसलाय?
काय नाही आवले.
अहो सांगा ना, आपला विठोबा हाय, समजा ठीक करेल.
आता काय बी नाही ठीक होणार. आपला विठोबा बी त्या पावसासारखं रुसलाय बघ. आपली समधी स्वप्न पाठ फिरून गेली.
अहो, सावकाराकडे गेलात का? सावकार काय म्हणाला?
सावकारानं माणसे पाठवली होती. उरलेली अर्धी जमीन पण हिरावून घेतली बघ त्यांनी.
ते आधी का नाही सांगितलं?
अगं आवले, मी त्या जनावरावानी मुका झालोय बघ. असं वाटतंय समद सोडून जावं.
असं वंगाळ बोलू नका हो.
तू जा, मी आलो मागणं. माझ्या जाण्यानं तुमची आभाळ काही कमी होणार नाही, पण मी उघड्या डोळ्यानं तुमची फरफट नाही बघू शकत. जेव्हा पावसाला बोलविलं तेव्हा.